सर्वांना नमस्कार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप दिवसानंतर स्वागत करतो. मी गावाकडे असल्यामुळे व्हिडिओ बनवताना प्रॉब्लेम येत होते. मित्रांनो, या सुट्टीच्या कालावधीमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा विषय जो होऊन गेला त्याबद्दल व्हिडिओ बनवणं राहून गेलं होतं. त्या विषयाच्या संदर्भामध्ये आजचा आपला व्हिडिओ आहे. तो विषय आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की पेसा भरतीचा विषय माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे, परंतु सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला माननीय सुप्रीम कोर्टाच्या बेंचने तात्पुरता दिलासा दिला आणि पन्नास टक्के आरक्षित वर्गातून पदं भरण्यासाठी त्या ठिकाणी परवानगी दिली. आणि या सगळ्या गोष्टींवरती या महिन्याच्या अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला राज्याचे मुख्य सचिव सन्माननीय राजेश कुमार मीना साहेब, त्यानंतर आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक उईके साहेब, त्यानंतर सन्माननीय मंत्री अन्न व औषध प्रशासन नरहरी झिरवाळ साहेब, त्यानंतर सर्व सन्माननीय आमदार आणि एक खासदार त्या ठिकाणी उपस्थित होते, ते डॉक्टर हेमंत सवरा साहेब. तर त्या अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या मीटिंगमध्ये नेमकं काय झालं ती या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. आपला हा पहिला विषय असेल. त्यानंतर दुसरा विषय हा की रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये एकीकडे आंदोलन सुरू आहे, जे लीडरशिप करतायत ललित चौधरी सर, त्यांच्या नेतृत्वाखाली गेली तीन महिने, जवळजवळ तीन महिने होऊन गेले आंदोलन सुरू आहे. आताच ते पंधरा वीस दिवसापूर्वी नाशिक येथून राजभवनाकडे निघाले होते. ते आता त्यांचं मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे आणि नाशिक आयुक्तालयाच्या येथे आंदोलन सुरू आहे. तर त्याच्या बाबतीमध्ये आदिवासी विकास मंत्र्यांचं काय म्हणणं आहे ते या ठिकाणी आपण बघणार आहोत. आणि तिसरा विषय हा आहे की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पेसा भरतीचा विषय सध्या प्रलंबित आहे, कारण आपल्याला माहिती आहे की पन्नास टक्केच्या आत राहून पदभरती करण्याचे आदेश माननीय सुप्रीम कोर्टाने दिले, पण तो इंटरिम रिलीफ आहे, तात्पुरता दिलासा आहे, अंतिम आदेश नाही. तो अंतिम आदेशा बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये हेअरिंग होत राहणार. ती अठ्ठावीस तारखेला म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोबरला कोर्टात सुनावणी होती, त्याचं नेमकं काय झालं तर या बाबतीमध्ये या तीन गोष्टींबाबत आपण आजचा व्हिडिओ बनव बनवतोय. तुम्ही जर माझ्या चॅनलला नसे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओला थेट सुरुवात करू. पहिला विषय हा आहे की पेसा भरतीच्या संदर्भामध्ये अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला मुख्य सचिव राजेश कुमार मीना साहेबांच्या अध्यक्षतेखाली जी मीटिंग झाली, त्यानंतर त्याच्याशी रिलेटेड त्या बैठकीला उपस्थित असणारे सन्माननीय मंत्री महोदय झिरवाळ साहेब यांचा हा छोटासा व्हिडिओ आहे, तो आपण सुरुवातीला बघू.
आणि काल मुख्य सचिवांची, आदिवासी विकास मंत्री आणि आदिवासी विभागाचे सेक्रेटरी, जे ए डीचे सेक्रेटरी, लॉचे सेक्रेटरी आणि आमदार आणि एक खासदार होते, असे आम्ही सगळे मिळून बसून आणि काही विद्यार्थी प्रतिनिधी होते, सगळे मिळून बसून त्याचा निर्णय झाला. त्या जी पेसा भरती म्हणून तसं कोणी अडवलेलं नव्हतं ना, सुप्रीम कोर्टानं स्टे नव्हता, कुठलीच गोष्ट नव्हती. महाराष्ट्र शासनानंच सांगितलं होतं का आम्ही भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच जागेवर थांबवतो, म्हणून ती थांबवली गेली होती. पण जी मुलं त्याच्यात इन झाली होती सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून, त्यांना आम्ही घ्यायला भाग पाडलं होतं त्यावेळेला, का कोर्टाच्या आदेशाच्या अधीन राहून. त्यावेळेला ते तसे होते. वर्ष झालं, वर्षानंतर एक दिवसाचा खंड दिला होता, तर त्यांना ब्रेक दिला. मग आम्ही मुख्यमंत्री महोदयांकडे एक बैठक घेतली, तर तो खंड दिल्यानंतर त्यांनी एवढे दिवस काम केलं म्हणजे ते सगळे वाया गेलं. भविष्यात जर हे असेच राहिले खंड न देता तर ह्यांच्या सेवा ह्या काउंट केल्या जातील, म्हणून त्यांना आग्रह धरला होता. त्यावेळेला मुख्यमंत्री महोदयांनी तो एक दिवसाचा खंड कोर्टाचा निकाल पॉझिटिव्ह आला तर त्या दिवशी तो काढून टाकण्यात येईल, याचा अर्थ काल तो निघाला. काल म्हणजे सहा तारखेलाच कोर्टाचं जजमेंट आलंय, पण कोर्टानं सांगितलं होतं का पन्नास टक्क्याच्या वरती रिझर्वेशनच्या क्रॉस व्हायला नको रिझर्वेशन, अशा पद्धतीनं त्याच्या पन्नास टक्के भरा, आणि ते जवळपास तेहतीस टक्क्यापर्यंत येत आहे. मग तेहतीस टक्क्यावर सुद्धा आम्ही सगळ्या संघटनांनी आणि लोकप्रतिनिधींनी आणि त्या विद्यार्थी प्रतिनिधींनी सगळ्यांनी मान्य केलं. आणि काल जे काही पेसात कार्यरत आहेत, पेसा भरतीत कार्यरत आहेत, त्यांना कायम तात्काळ करायचं. आणि जे सतरा संवर्गापैकी फक्त नऊ संवर्गांची त्यावेळेला प्रक्रिया झाली होती वर्ष दीड वर्षापूर्वी, राहिलेल्यांची प्रक्रिया लगेच करायची आणि ती भरती करून टाकायची असं ठरलं.
मित्रांनो, आताच तुम्ही मंत्री महोदयांचा व्हिडिओ ऐकला, त्यामध्ये ते असं म्हणतायत की अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला त्या ठिकाणी एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये सर्व आमदार, एक खासदार, म-, मंत्री, त्यानंतर लॉ अँड ज्युडिशियरीचे सेक्रेटरी, त्यानंतर जी ए डीचे सेक्रेटरी, त्यानंतर आदिवासी विकास विभागाचे सेक्रेटरी आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या सगळ्यांची मीटिंग झाली. आणि झिरवाळ साहेबांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी असा निर्णय झाला की जी जे कर्मचारी जे कर्मचारी मानधन तत्वावरती गेल्या एक वर्षापासून काम करत होते त्या मुलांना कायम करण्याचा विषय त्या ठिकाणी झालेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यामध्ये या बैठकीमध्ये जे आमदार होते त्यांनी काय मेसेज दिलेला आहे या भरती संदर्भामध्ये तोही आपण या ठिकाणी बघूया. मित्रांनो, या ठिकाणी डॉक्टर किरण लहामटे साहेबांचं हे फेसबुक ट्विट आहे. यामध्ये ते काय म्हणतायत ते आपण बघूया. ते म्हणतायत की सतरा संवर्ग पेसा भरतीबाबत माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग पार पडली आणि त्यामध्ये सतरा संवर्ग पेसा भरती संदर्भातील प्रश्न कायमचा मार्गी लागला असून ज्यांची आता भरती झाली आहे त्यांना कायम करण्यात येणार आहे. या बैठकीस राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके साहेब, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ साहेब, सर्व आदिवासी समाजाचे आमदार, अधिकारी उपस्थित होते. हा प्रश्न मार्गी लावण्यात आपली भूमिका महत्त्वाची ठरली असून सर्व प्रश्न मार्गी लागलेले आहेत. या ठिकाणी हा जो पॅरा आहे त्यामध्ये असा आहे की ज्यांची आधी भरती झालेली आहे त्यांना कायम करण्यात आलेलं आहे असं या बैठकीमध्ये निर्णय झाला आहे, असा डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी दावा केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, पालघरचे सन्माननीय खासदार डॉक्टर हेमंत सवरा साहेब यांनी या ठिकाणी फेसबुकला ट्विट केलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की आज मंत्रालयामध्ये मुख्य सचिव मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली अनुसूचित पेसा क्षेत्रातील पदभरती व विकासाच्या संधी सर्व अत्यंत महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये प्राध्यापक अशोक उईके, झिरवाळ साहेब तसेच आदिवासी आमदार खासदार उपस्थित होते. पेसा क्षेत्रातील विविध प्रशासकीय व सामाजिक विषयांवर चर्चा झाली. पेसा क्षेत्रातील युवकांच्या प्रगतीसाठी ठोस कृती आराखडा तयार करण्यावर भर देण्यात आला. तसेच शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि सामाजिक या चारही क्षेत्रांमध्ये पेसा क्षेत्राचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार करण्यात आला. या बैठकीत झालेल्या चर्चेमुळे पेसा क्षेत्रातील युवकांसाठी न्याय, संधी आणि विकासाचा नवा मार्ग मोकळा झाला आहे. शासनाच्या निर्णयामुळे आदिवासी समाजाला स्वावलंबन, सन्मान आणि स्थैर्याचा नवीन अध्याय मिळणार आहे. तर हे जे मॅसेज आहे तो डॉक्टर हेमंत सवरा साहेबांनी फेसबुकच्या माध्यमातून दिलेला आहे. मित्रांनो, त्याच बैठकीला उपस्थित असलेले किनवटचे आमदार भीमराव केराम साहेबांनी सांगितलं आहे, पेसा पदभरती संदर्भात आज महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव श्री राजेश कुमार मीना यांच्यासोबत महत्त्वाची बैठक पार पडलेली आहे, असं या ठिकाणी भीमराव केराम साहेबांनी फेसबुकच्या माध्यमातून ट्विट केलेलं आहे. यानंतर हरिश्चंद्र भोये साहेब जे आहेत पालघरमधले विक्रमगड विधानसभेचे आमदार, त्यांनी असं म्हटलेलं आहे की अनुसूचित क्षेत्रातील युवकांना न्याय आणि संधीसाठी निर्णायक बैठक झाली. ही बैठक आज मंत्रालयामध्ये मुंबई येथे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीमध्ये उईके साहेब, झिरवाळ साहेब, आमदार, खासदार उपस्थित होते. यामध्ये बैठकीदरम्यान पेशा क्षेत्रातील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, त्यांच्या हक्काचे संरक्षण व्हावे आणि शासनाच्या विविध योजनांवर चर्चा झाली. आणि या बैठकीमध्ये पेसा क्षेत्रातील युवकांसाठी न्याय, संधी आणि विकासाचा नवा मार्ग मोकळा ठरणारी ठरली, असं या ठिकाणी त्यांनी मेसेज केलेला आहे फेसबुकच्या माध्यमातून. मित्रांनो, या ठिकाणी राज्याचे अन्न व प्रशासन मंत्री, औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ साहेबांनी ट्विटरला ट्विट केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आज महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना यांच्यासोबत या ठिकाणी पेसा भरती संदर्भात बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अशोकराव उईके जे आदिवासी विकास मंत्री आहेत ते, त्यानंतर धर्मराव बाबा आत्राम, राजेंद्र गावित, काशीराम पावरा, शाता शांताराम मोरे, दिलीप बोरसे, भीमराव केराम, हिरामन खोसकर, नितीन पवार, किरण लहामटे, आमशा पाडवी, राजेश पाडवी, विलास तरे, हरिश्चंद्र भोये, आमदार मनु मंजुळाताई गावित, खासदार हेमंत सवरा आदी मान्यवर उपस्थित होते. बैठकीदरम्यान पेसा भरती प्रक्रियेतील प्रशासकीय आणि तांत्रिक बाबीवर सखोल चर्चा करण्यात आली आणि भरती प्रक्रिया अधिक पारदर्शक, कार्यक्षम आणि न्याय व्हावी यासाठी आवश्यक उपाययोजना सुचवण्यात आल्या. तर हे नरहरी झिरवाळ साहेबांनी ट्विट केलेलं आहे. आता या ठिकाणी जे आमदार आहेत नितीन पवार, त्यांनी या ठिकाणी म्हटलंय की मंत्रालयात झालेल्या या निर्णयाचे लवकरच सर्व विभागात भरतीची शक्यता आहे. पेसा भरती प्रक्रियेला वेग आलेला आहे. मंत्रालयामध्ये उच्चस्तरीय बैठक झाली, त्याचा आपण आता सध्या इतिवृत्त बघतोय. पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेला गती मिळाल्यामुळे अनेक वर्षापासून रोजगाराच्या प्रतीक्षेत असलेल्या तरुणांना आता न्याय मिळणार असल्याची भावना व्यक्त होत आहे. स्थानिक पातळीवर कार्यरत मानधन कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी नोकरीची संधी मिळणे ही त्यांच्या मेहनतीची दखल घेणारी बाब आहे, असं त्या ठिकाणी आमदार नितीन पवार जे कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार आहेत त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. मित्रांनो, आता आपण राज्याचे अन्न व प्रशासन मंत्री, औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ साहेबांचा व्हिडिओ बघितला. त्यानंतर हे सगळे जे त्या मीटिंगला असलेले सन्माननीय आमदार, खासदार यांचे जे फेसबुकच्या माध्यमातून किंवा ट्विटरच्या माध्यमातून जे काही मेसेज दिलाय तो आपण बघितला. तर यामध्ये त्या बैठकीमध्ये जो काही निर्णय झाला तो या पद्धतीने झालेला आहे.
त्यांच्या मेसेजवरून मी सांगतोय, कारण आतमध्ये मी स्वतः बैठकीला उपस्थित नव्हतो. त्यानंतर माझ्याकडे असा कुठलाही त्या बैठकीचं इतिवृत्त नाही की त्यामध्ये आतमध्ये निर्णय झालेला आहे. मी फक्त यांनी जे फेसबुकच्या माध्यमातून जे काही त्या बैठकीचा थोडक्यात सारांश मांडला होता त्यावरून मी तुम्हाला सांगतोय की त्या बैठकीमध्ये मानधन तत्वावरती जे कर्मचारी काम करत होते त्या कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा त्या ठिकाणी मॅसेज या माध्यमातून त्या बैठकीला उपस्थित असलेल्या मंत्री आणि आमदार महोदयांनी दिलेला आहे. तर हा अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला झालेल्या बैठकीचा थोडक्यात सार आहे. त्याच्यावरती अजूनपर्यंत इतिवृत्त जरी आलं नसलं तरी ते इतिवृत्त आपण मिळवण्याचा प्रयत्न करतोय. ते इतिवृत्त आल्यानंतर त्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं तो या ठिकाणी आपण माहिती घेणार आहोत. कारण आपल्याला माहिती आहे की माननीय सुप्रीम कोर्टामध्ये पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला जी हेअरिंग पार पडली आणि आठ ऑक्टोबरला जी कोर्ट ऑर्डर आली त्यामध्ये तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला शासनाच्या ॲफिडेव्हिट नंतर सुप्रीम कोर्टाने भरती प्रक्रिया थांबवली होती. कारण शासनाचं ॲफिडेव्हिट होतं की आमची भरती प्रक्रिया सुरू आहे, ती पूर्ण झालेली नाही किंवा ती पुढच्या हेअरिंग पर्यंत पूर्ण होणार नाही आणि ती पूर्ण झाली नव्हती. सुप्रीम कोर्टाने ज्या गाईडलाईन दिलेल्या आहे त्या अन्वये पन्नास टक्केच्या आत राहून भरती प्रक्रिया करायची आहे, कारण हा अंतरिम आदेश आहे, अंतिम नाही. त्यामुळे पन्नास टक्केच्या आतमध्ये एस टी समाजाला किती रिझर्वेशन मिळतं त्याची आपल्याला अजून कल्पना नाही. ते शासनाचा जी आर किंवा शासनाचं जे काही पत्र येईल त्या पत्रानुसार आपल्याला अंदाज लावता येईल की एस टी समाजाला किंवा इतर समाजाला त्या पन्नास टक्केमध्ये किती रिझर्वेशन मिळालेलं आहे. परंतु या सगळ्या गोष्टींची उत्तरं त्या शासन निर्णय जे काही शासन पत्र काढेल, शासन निर्णय काढेल त्यामधून आपल्याला मिळेल. सध्या तरी अठ्ठावीस ऑक्टोबरला जी मीटिंग झाली त्याच्या बाबतीमध्ये आपल्याकडे इतिवृत्त नाही, ते आल्यानंतर त्याच्यावरती आपण सविस्तर व्हिडिओ बनवणारच आहोत. तर ही एक छोटीशी अपडेट त्यावरती होती. दुसरा विषय होता की रोजंदारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे नाशिक येथे. त्यांचा राजभवनकडे जे ग्रामपंचायतीने जे ठराव केलेले होते ते राज्यपालांकडे पोहोचवण्यासाठी राजभवनच्या दिशेने काही आंदोलक निघाले होते. तर त्या बाबतीमध्ये प्राध्यापक अशोक उईके साहेबांनी काल लाईव्ह मीडियाला एक बाईट दिली. त्या बाईटमध्ये नेमकं काय आहे ते आपण ऐकूया.
महाराष्ट्रामध्ये शासकीय आश्रमशाळा आहे. चारशे नव्वद शासकीय आश्रमशाळेमध्ये दोन लाख पंचावन्न विद्यार्थी शिक्षण घेत आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांना गुणवत्ता प्राप्त शिक्षण मिळालं पाहिजे, दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. अनेक वर्षापासून अपात्रधारक शिक्षक शिकवत असल्यामुळे पालकांची नाराजी आणि निराशा असल्यामुळे या जनजाती गौरव वर्षामध्ये चारशे नव्वद शासकीय आश्रमशाळेमध्ये तात्पुरत्या स्वरूपात कुठल्या प्रकारचं खाजगी खाजगीकरण नाही आहे, परंतु विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष वर्षाचं नुकसान होऊ नये हा उद्देश आणि हेतू समोर ठेवून पात्रताधारक शिक्षकांची नियुक्ती केली. शिक्षक रुजू सुद्धा झालेली आहे. त्यामुळे आदिवासी विभागाच्या माध्यमातून विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी होत आहे.
आताच तुम्ही ती बाईट या ठिकाणी ऐकली, तर याच्यावरती लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने तोडगा काढावा आणि न्याय्य मागणी असेल किंवा त्या रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी लवकरात लवकर त्यांना असलेला न्याय आदिवासी विकास विभागाच्या मंत्री महोदयांनी द्यावा असं या ठिकाणी त्यांनाही विनंती करतो. तिसरा विषय हा होता आपल्या या व्हिडिओचा, तो म्हणजे पेसा भरतीचा विषय माननीय सुप्रीम कोर्टात अजूनही प्रलंबित आहे. कोर्टाने पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सहा सॉरी सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला तात्पुरता दिलासा दिलाय, परंतु पन्नास टक्केच्या वरच्या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी हेअरिंग सुरू राहतील. पन्नास टक्के भरती करायला सांगितले, पन्नास टक्केच्या वरती जे रिझर्वेशन आहे त्या बाबतीमध्ये अजून विचार झालेला नाही. कोर्ट त्याच्यावरती विचार करतंय, ते योग्य आहे की अयोग्य आहे याच्यावरती आज अठ्ठावीस ऑक्टोबरला मंत्रिमंडळाची बैठक होती, त्याच दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये हेअरिंग प्रस्तावित होती. परंतु मी मागे सांगितल्याप्रमाणे माझ्या टेलिग्राम चॅनलला की त्याला नंबर पडला नव्हता, आपलं मॅटर किती नंबरला होतं त्या बाबतीमध्ये नंबर पडला नव्हता. आणि अठ्ठावीस ऑक्टोबरला कॉन्स्टिट्यूशन बेंच बसलं होतं पाच जजेसचं, आणि आपल्याला माहित आहे की पेसा भरतीचा विषय हा तीन जजेस पुढे सुरू आहे आणि त्यामुळे अठ्ठावीस ऑक्टोबरला कुठलीही हेअरिंग झालेली नाही. अठ्ठावीस तारखेला फक्त कॉन्स्टिट्यूशन बेंच बसलं होतं, त्यामुळे पेसा भरतीची सुनावणी झालेली नाही. आता पुढची सुनावणी कधी होईल तर त्यामध्ये अजूनही ऑनलाईन साईटवरती पेसा भरतीच्या याचिकेवरती कुठलीही तारीख पडलेली नाही. त्यामुळे जशी तारीख पडेल त्या बाबतीतली अपडेट आपण देत राहू. तर तुम्हाला या तीनही विषयाच्या संदर्भामध्ये थोडक्यात मी माहिती दिलेली आहे. लवकरात लवकर शासनाचं पत्र या ठिकाणी येऊ शकतं आणि कारण आचारसंहिता सहा तारखेनंतर कधीही लागू शकते. माझ्या आकलनाप्रमाणे सहा तारखेनंतर कधीही आचारसंहिता लागू शकते आणि त्यामुळे लवकरात लवकर जर हे पत्र आलं तर त्या ठिकाणी भरती प्रक्रिया होऊ शकते. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हे माझं मत आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ थांबूयात. जोहार, जय संविधान.